त्यांच्याने खूप घालता न्ही.
हा, हे बघा, धूर आता बघू शकता तुम्ही.
त्याचोच फोड जाते बाबा, मी आहे समोर.
चल आई, तुका आवाज ऐकायचे, चल आवाज ऐकी आता. खरो पप्पानी बंदूक घाललेली आहे त्याचो. थांबा थांबा थांबा.
जिमी बियान पळातलो आता.
ओके. कशा काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिला तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर जर तुमची रिक्षा वगैरे असेल आणि तुम्ही रिक्षाप्रेमी वगैरे असाल तर तुम्ही एक गोष्ट बघून जबरदस्त खुश होणार आहात. कारण बोललेलो मागच्या वेळी गाडीची वस्तू काहीतरी बनवायला दिली म्हणून आणि ती सगळ्यात महत्त्वाची आहे म्हणून, आणि तीच एक गोष्ट गाडीची राहिली आमची बनवून घ्यायची आणि फायनली आज ती घरी आलेली आहे. वस्तू समोरच आहे, तुम्हाला दाखवतो. कारण सुरुवात तर रिक्षापासूनच झालेली आणि तेव्हापासून बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेले आहे, रिक्षावाले आहेत आणि सपोर्ट तर भरपूरच आहे रिक्षावाल्यांना, काही विचारायची गरज नाही. जेव्हा जेव्हा भाडं घेऊन जातो कोण नाही कोण भेटतातच मला कुठे पण गेलो तरी. तर आता तुम्हाला दाखवतो काय आहे. तर आत्ताच पप्पा जस्ट घेऊन आले, सो बघू शकताय अशा प्रकारे आहे आणि एकच नंबर देवावर ना पप्पा. काम बघा एकदम मस्त केलेलं आहे. आणि काम कोणाकडे गेलं पप्पा?
किरण कुडाळकर.
किरण कुडाळकर. गाडीचा आपला पाठीमागचा संपूर्ण सीट वगैरे सर्व त्यांनीच केलेलं असं काम. आणि मग व्हिडिओ पण तुम्ही बघितलात, तुमका पण बनवून घेऊचा असलो तर व्हिडिओ पण आपल्या फेसबुकवरती पण आहे, यूट्यूबवरती पण आहे, तुम्ही जाऊन माहिती घेऊ शकताय आणि बघू शकताय. सो अशा प्रकारे कृष्णाई कोचिंग वर्क्स आता उलटा ठेवलेला असा अशा प्रकारे हा देवारो सरळ करा पप्पा आधी. हा, बऱ्याच जणांना ॲड्रेस कळणार नाही, ॲड्रेस तुमका परत एकदा सांगते.
हे असा बॉक्स आहे.
समोर हे बघा असं येतं फिटिंग केल्यानंतर. आतमध्ये देवारो इकडे तुम्ही मूर्ती वगैरे ठेवू शकताय मस्त. आणि बाकी ओव्हरऑल युनिक असं जरा डिझाईन बघू शकताय.
आणि क्वेश्चन भारी केले ना, मस्त.
कुशन काम एक नंबर. जो तो विचारतात खैसं केलंस खैसं केलं, असं दिसतलो मस्तपैकी. या साईड एक टेप येतली आपली आणि इकडे तुम्ही डॉक्युमेंट्स वगैरे ठेवू शकताय गाडीचे मस्तपैकी. एका लॉक वगैरे असा.
मस्तच हे केलं.
आणि पेटी कोणी बनवली, कोणी बनवली पप्पा?
रामू मिस्त्री.
तेच बनवतात कुडामध्ये, खूप फेमस असत. त्यांचो ॲड्रेस सांगूची तुमका गरज नाही कारण ते सगळ्यांकाच माहिती असा. तर यांचो ॲड्रेस असा औदुंबर प्लाझा कुडामध्ये, त्याच्या करेक्ट समोर. आणि अगदीच तुमका सोप्या एमसन्सचा दुकान तुमका माहिती असा, क्लोथचा, कपड्याचा, तर त्यांच्या करेक्ट बाजूकच. कसं असा काय एक नंबर मस्त. तर आता ही बसवची असा आणि अजून एक गोष्ट तुमका दाखवतले, ती थोड्या वेळानंतर दाखवते. ही पेटी तर अशी आहे. ओके, तर आपण इलो गाडी येत आणि आता मस्तपैकी बसवूया. तर अशी दिसतली या थोडक्यात बसवून झाल्यानंतर. आणि मस्त मॅचिंग मॅचिंग झाला पडदे पण ह्या पण. आणि प्लेन असतात रेग्युलर. पहिले गाडी होती त्याका प्लेन होतो, लाल कलर होतो. आता ह्यो हा.
हा, हे बघा असे पटपट बसवून घेऊया. आपल्यासोबत म्हणणे कधी काय घडत ना, काय एक सांगू शकणे नाही. इलो भाड्याचो फोन, कोकण कन्या ट्रेनला भाडा सोडूचा होता. मग पेटी बसवायचा बाजूक ठेवलो. पप्पा म्हणाले तोपर्यंत भाड्याक जाऊन ये. तर भाडं वगैरे सोडले. आता आता कुडामध्ये असो आणि आता चाललो आपण घराक. तर तुम्ही बरेच वेळा कुडा, रिक्षा, घर असा बघितला असताना. तर रात्रीचो जसं तुमका माहितीच असतो, जास्त ब्लॉग करूक मिळणार नाही, कारण बाहेर असा दिसता. आता पण फ्लॅश चालू आहे म्हणून काच तरी दिसता, नाहीतर काहीच दिसणार नसता नीट. जाऊया घराक आणि गेलो का पहिलो बॉक्स बसवूया, बाकीचा काही एक करूचा नाही.
तसं आजोबांकडे तर जायसर तर.
बसवक चालू केलो. हे बघा आई, बरं दिसता.
मस्त दिसतं, मॅचिंग झाला सगळं.
होय ना, पडते.
मोठा वायसर असतो.
पडद्याक मॅचिंग झाला जबरदस्त.
मोठा गोल असतो.
ते बघा सांगतो. वैसर दी.
थंयसर वायसर.
बाबा कसं जास्त त्यासाठी सगळेच मदत करूक लागतो, हेल्प.
मोठा एक.
बघूक गेलात तर बरंच वेळ लागलो बसवक, पण फायनली कंप्लीट झालेला असा आणि एकदम मस्त दिसता, बघू शकताय. Okay, perfect. जरा टाईट मारता, नवीन असं त्याच्यामुळे लॉक आवडता. मस्त. यासाठी देवारो. आता फक्त एकच काम, टेप बसवची रवली आहे. टेप बसवलं काय गाडी पूर्णपणे कंप्लीट, मग काय टेन्शन नाही. पहिल्या गाडीत मस्तच मजा आहे, गाणी वाजत वाजत मस्त भाड्यांक आम्ही लांब लांब जाय भरपूर. चतुर्थीच्या टायमाक तर मजा येता, उशिरांची भाडी असतात, मग गाणी ऐकत ऐकत यायचं मस्तपैकी गाडी येत ना. पहिले टेपी खाली येत ना पडे काय हो, सीटच्या खाली ना पहिले, पहिले सीटच्या खाली, आता वरती. मस्त एक नंबरच काम झालं.
चावी बघूया.
लावून बघताय. आता बघ ना, लॉक बंद उघडा आता. हे बघा, झाली लॉक.
हळू वडतं घे.
बघ नाही, जरा घट्ट आहे. Okay, done. काम तर झाला आणि आता महत्वाचा तर बंदूक आणलेली पप्पांनी, बघू शकता. हे बघा, तुम्ही बघितलं असताना बऱ्याच जणांनी. तर मी पण असे व्हिडिओ वगैरे बघितलेले, पण आज प्रत्यक्ष घराकडे आज बघतोय. आतमध्ये लायटर असं बघा ह्या साईडीक. आणि बाकी कशासाठी वापरतात ती आई?
ही पक्ष्यांका घाबरवूक.
पक्ष्यांका म्हणजे घार वगैरे. आमची आता कोंबडी असत आणि मुंगसा वगैरे येतात आमच्या घराकडे, त्याच्यामुळे आवाज करायचो. तुमच्या केळीचे बागे वगैरे काय असतात, पोपळी वगैरे असतील तर माकड सुद्धा त्रास देतात, तर आवाज करू शकता ह्यांनी.
ह्याच्या आवाजान भियान पळतले.
तरी बंदूक असा अशा प्रकारे आणि प्लास्टिकच्या पाईपपासून बनलेली आहे, तुमका माहितीच आहे, दिसताच. किती रुपये गावली पप्पा?
200 रुपये सांगलेले, 150 घेतले.
150 घेतले आणि खरेदी बघा.
<laughs> मी मगाच विचार करते का भुतूर घालून वरती हात धरू बघ की काय.
म्हणजे
ह्या चालू करतात ते आता कळाला, ह्या वरती असा ढकलूचा.
ढकलूचा म्हणजे स्फोट जाता ना. तर ह्या असा calcium carbide बघू शकताय. हे बघा, ह्या तुमका खंयसर ह्याच्यात मिळता, हार्डवेअरच्या दुकानात वगैरे, वेल्डिंगचं सामान वगैरे मिळतं तिकडे. तर आता तुमका चालवून दाखवतो आवाज कसा येता बघूया.
पप्पा अर्धा टाकल्यान सर्व आवाज काढून काढून.
असा टाकायचा थोडासा आतमध्ये आणि त्याच्यानंतर
अजून घालू या. मोठा आवाज येऊ तर जास्त घालू आहे ना.
मोठा आवाज आला तर जास्त.
या पाकिट किती रुपये?
तर सगळ्यात त्यांनी एकदा इतके ह्याच्यात दिले आहे.
थोडाच घाला बघूया, बारीक घालून बघ आवाज कधी येता.
लहान येता.
केलेला पाणी टाकल्यावर काहीतरी रिॲक्शन झालं त्याच्यासोबत.
ह्या येता, आग पेटता.
होय ना, हातात गचको असता काय ना.
त्याका काय ह्या नसतं, इजा होऊची नाही त्यांना. पुढे फक्त हात धरता नाही.
खूप मोठं टाकू नको.
त्याका ठोकू हातोडे खया.
बारीकसो तुकडो म्हणजे आणले पप्पांका, मोठं झालं धाम जायचं.
त्या दिवशी आमची कोंबडी खाली.
मापाता मस्त बघ ना.
हे आपलं गॅसा वापरतात तो.
तो लाईटर होय.
काय आयडिया त्यांची ना.
जबरदस्त नाही. पावडर खायला पडता.
ह्याच्यात ना पडली मग अशी. वाकडं झालं ना.
ही स्फोट केलेली मग अशी ती पावडर ना.
जळली ती. सांगका भियवचा.
मुंगूसला घाबरवण्यासाठी.
त्या दिवशी आमची पाच कोंबडी खाल्ल्या ना एका टाइम.
किती?
पाच.
कितके नुकसान झालं माहिती म्हणजे.
दोन इल्लेली ना मुंगसा त्यांच्याने. खूप घालता न्ही.
हा, हे बघा धूर आता बघू शकता तुम्ही.
त्याचोच स्फोट जाते बाबा, मी आहे समोर.
चल आई, तुका आवाज ऐकायचे, चल आवाज ऐकी आता खरो. पप्पानी बंदूक घाललेली आहे त्याचो. थांबा थांबा थांबा.
जिमी भियान पळातलो आता.
ओके.
जिमी धूम.
खतरनाक आवाज इलो म्हणजे, होय की नाही सांगा कमेंट करून. जबराट इलो. काय म्हणते आई? चतुर्थ्याक म्हणते अटम म्हणू नको. 200 रुपयाची हे आहे ना, भजना बिजना चालू झाली <laughs> वसर एक लावा डाम डाम.
पण झाली ना.
विश्वास बसणार आहे ना, ह्यो आवाज येतो असो भारीत ना, खतरनाकच आवाज इलो. तुम्ही सुद्धा घेऊ शकताय.
फक्त आता काय केमिकल हा का कसला काय ता.
ता calcium carbide.
तापता.
तापता तो.
आजोबा खुश होतात.
देवचा आहे.
कावळे बिवळे पळातले.
या देवचा. या देवचा आमच्या आजोबांका, कारण त्यांच्याकडे माकड वगैरे जास्त असतात त्याच्यामुळे. आणि आजीची काय कोंबडी असतात त्याच्यामुळे काय विषय नाही. अनुक
ह्या आवाजान भियान पळातले, बाकी काय नाही.
ताच मस्त, म्हणजे कोणा हानी पण नाही काय काही, आवाज नुसतो करायचो. आवाज मात्र मोठा नाही, आता कानगत झाले.
आवाज झाला का त्यांका वाटलं कोणतरी पेट घालता.
धाम.
तर ते ॲटम बॉम्ब भियानच ना. आजोबा कंटाळले, ॲटम बॉम्ब
पडला. आतमध्ये रवलेलो असं कचरा झाडून टाकूच असतं वाटतं. धर, ठेवून दे. कशी वाटली बंदूक कमेंट करून नक्की सांगा.
कुडाळ असतात खूप इको.
आज कशी पण अचानक गावली? आज बुधवार आहे ना?
येतात त्या मध्ये मध्ये.
येतात.
हो.
मस्त ना पण 150 रुपयात.
थंय असतं.
150 रुपयात भारी नाही?
हो.
चतुर्थ कामच झालं मस्त, आमका एक घेऊ गोई.
हीच आजोबांकडनं आणायची गणपतीपुरती.
धाम, धाम, धाम. बघूक गेलात तर बऱ्याच जणांना माहिती असतली, पण मी आज म्हणजे व्हिडिओ वगैरे बघितलेले, मग जसं मग अशी बोलले तर आज पहिल्यांदा घराकडे बघितलंय आणि मस्त आहे एकदम. तुम्ही पण आणू शकते बाग वगैरे असली तुमची, कोणाला माहिती नसत तर आता कळलं असतं बघून तुमका. तर आता काय नाही, आता टाइम झालो मस्त ब्लॉग एडिट करूचो. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.